एक भक्त आणि श्री स्वामी समर्थांची आज्ञा. एक वेळ अशी होती की एका भक्ताला मोठे आर्थिक संकट आले होते. त्याचे सर्व व्यवहार बंद पडले होते आणि तो अत्यंत निराश झाला होता. त्याने अखेर श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला अक्कलकोट गाठले. स्वामींना नमस्कार करून तो रडू लागला आणि आपली अडचण सांगितली. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, जाऊन पाटलाकडे काम माग, भीक नको मागूस. तो भक्त चकित झाला, पण स्वामी समर्थांची आज्ञा होती म्हणून त्याने पाटलाकडे जाऊन काम मागितले. पाटलाला अचानक त्याची गरज वाटली आणि त्याला एक काम दिलं. हळूहळू त्याचं नशीब पालटलं आणि काही वर्षातच तो सुखी संपन्न झाला. तो नेहमी म्हणायचा, स्वामींची आज्ञा फोल जात नाही. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.